गुढी उभारु चैत्रमासी प्रतिपदातिथि प्रतिपदातिथि आरतिकरुणी वसन्तऋतुचा महिमा वर्णुकिती विश्वनिर्मिति ब्रह्म करितो ब्रह्म ब्रह्मपुराणी असे अयोध्ये सीवनवासा राम पुनः परतसे गुढ्या तोरङ्गो स्वागतते करिति स्वागतते करिती।, स्वागत करिती। आरतिकरुणि वसन्त ऋतु महिमा वर्णकिती माधवतसे मधुमासहि वेदातिल नावे वेदतिल ना पञ्चाङ्गा पूजन सर्वही करती मनोभावे अन पाटी ही पूजिती पाटी ही पूजिती आरती करुणी वसंत ऋतुचा वरण किती साखर पाने फल फुलमाळा पाने फुलमाळा कुंकू केशर टिळा आदराने ब्रह्मध्वजया या गुढीस संबोधिती गुढीस संबोधिती आरती करुणी वसंत ऋतुचा महिमा वरण किती पिशाच जाई दूर पळून कडुलिंबाचा पाला कडुलिंबाचा पाला कडूरसाचे सेवन करूया गुळ जिरे घाला गुढीपाडवासन हा पहिला वर्षाचा करिती पहिला वर्षाचा करिती आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वरण किती गुढी उभारू चैत्रमासी प्रतिपदा प्रतिपदातिथी आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वरण किती